देशात लोकसभा निवडणुकीचा आज सहावा टप्पा सुरू असून लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या पाच टप्प्यात झालेल्या मतांची आकडेवारी निवडणूक आयोगाने जाहीर केली आहे. 5 टक्क्यांची आकडेवारी जाहीर करताना निवडणूक आयोगाने म्हटले आहे की पहिल्या टप्प्यात एकूण 66.14%, दुसऱ्या टप्प्यात 66.71%, तिसऱ्या टप्प्यात 65.68%, चौथ्या टप्प्यात 69.16% आणि पाचव्या टप्प्यात 62.20% मतदान झाले आहे. निवडणूक आयोगाने आपला अहवाल सादर करताना मतांच्या संख्येत कोणताही बदल झाला नसल्याचा दावाही केला आहे. निवडणूक प्रक्रियेचा विपर्यास करण्यासाठी खोट्या कथा रचणे ही करमणूक झाली आहे, असेही आयोगाने म्हटले आहे. तत्पूर्वी निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले होते की लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यासाठी मतदान केल्यानंतर 48 तासांच्या आत मतदानाचा डेटा वेबसाईटवर अपलोड करण्याची त्यांची मागणी अवास्तव आहे. वास्तविक असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या स्वयंसेवी संस्थेने सर्वोच्च न्यायालयात ही मागणी केली होती. असे केल्याने निवडणुकीची परिस्थिती बिघडू शकते, असा युक्तिवाद निवडणूक आयोगाने केला होता. Vidarbha news bureau, Amravati.